BRAMHAND NEWSच्या दर्शकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. 12 वर्ष पूर्ण होत असलेल्या कर्मचाऱ्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी लागू करणे संदर्भात दिनांक 22 जानेवारी 2026चे परिपत्रक. 12 वर्ष पूर्ण होत असलेल्या कर्मचाऱ्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी लागू करणे संदर्भात जिल्हा परिषद नागपूर शिक्षण विभाग प्राथमिक यांच्यामार्फत दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की दिनांक 31 डिसेंबर 2025 पर्यंत प्रशिक्षण अर्हतेसह 12 वर्षांची अर्हताकारी सेवा पूर्ण होत असलेल्या प्राथमिक शाळेत कार्यरत किंवा सेवानिवृत्त पात्र प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक, केंद्रप्रमुख तसेच उच्च श्रेणी मुख्याध्यापकांना वरिष्ठ श्रेणी लागू करण्याबाबतची कार्यवाही करण्यात येत आहे. याकरिता कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तकाचे प्रथम पान, नियुक्ती दिनांकाची नोंद घेण्यात आलेले सेवा पुस्तकाचे पान, सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केल्याबाबत सेवा पुस्तकात नोंद घेण्यात आलेल्या पानाची साक्षांकित प्रत, सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र, नियुक्तीच्या वेळी धारण केलेले शैक्षणिक अर्हतेचे प्रमाणपत्र, व्यावसायिक अर्हता प्राप्त केल्याबाबतचे प्रमाणपत्र, विभागीय चौकशी चालू नसल्याबाबतचे प्रमाणपत्र, प्रथम नियुक्ती आदेश, यापूर्वी वरिष्ठ श्रेणी मंजूर केली असल्यास त्याबाबतची सेवा पुस्तकातील नोंद, जात वैधता प्रमाणपत्र, हिंदी मराठी भाषा सूट, गोपनीय अहवाल, ज्या वर्षात वरिष्ठ श्रेणीस पात्र ठरत असेल त्या वर्षाच्या निकट पूर्वीचे 2 वर्षांचे गोपनीय अहवाल साक्षांकित करून सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.